नमस्कार प्रेक्षकांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं स्वागत करतो. त्यामध्ये आता मंगला मावशी, पंकज आणि कावेरी ही घरामध्ये असती. तर आता कावेरीला खूप अस्वस्थ वाटत असतं आणि कपाळाला, डोक्याला घाम येत असतो आणि स्वतःच्या साडीच्या पदराने कावेरी आता घाम पुसत कावरी बावरी होत असते आणि इकडे पंकज गाणे गुणगुणत असतो. कावेरीकडे बघत मंगला मावशी म्हणते की अगं कावेरी, काय होतंय तुला? तेव्हा कावेरी म्हणते की मला ना कसं तरी थोडंसं अस्वस्थ होतंय. तेव्हा आता मंगला मावशी म्हणते बरोबर आहे ना, अहो तुम्ही काय गाणे गाताय, तुमच्यामुळे हे होतं. तर कावेरी म्हणते नाही गं, खरंचच मला अस्वस्थ वाटतंय. पटकन मंगला मावशी उठून कावेरीजवळ येते आणि पंकजला म्हणते की ओ डॉक्टरांना घेऊन यावं तुम्ही लवकर. कावेरी म्हणते की नको नको, आणि कसलं तरी संकट आपल्यावरती येणार नाही ना. मंगला मावशी म्हणते की नाही गं कावेरी, तू अशी मनात काहीही विचार आणू नकोस बरं आणि घाबरू नकोस, काहीही होणार नाही. आणि तेवढ्यात गणपती बाप्पासमोर लावलेला दिवा आता फडफडू लागतो. तर कावेरीचे लक्ष दिव्याकडे जाऊन उठून पळतच कावेरी आता विजत असलेल्या दिव्यासमोर हात धरते, पण आता तो दिवा विझलेला असतो आणि कावेरीला मोठा धक्का बसतो. घाबरतच कावेरी म्हणते की देवा, हा कसला संकेत आहे. मंगला मावशी आणि पंकज सुद्धा आता बघू लागतात आणि पटकन आता कावेरी मंगला मावशीला म्हणते की रमाला फोन लाव. मंगला तर लगेचच पंकज म्हणतो की अगं ते फिरायला गेले, त्यांना कशाला फोन लावायचा. मोठ्याने कावेरी म्हणते की मंगला, मी तुला काय सांगते, रमाला फोन लाव लवकर. घाबरतच मावशी म्हणते की हो हो लावते फोन. मावशी आता रमाला फोन लावते पण फोन लागत नसतो. कावेरी म्हणते की लागला का? मावशी म्हणते नाही ना. तेव्हा आता कावेरी म्हणते की परत लाव. तर मावशी आता पुन्हा फोन लावते आणि घाबरतच आता मावशी पुन्हा फोन लावू लागते. कावेरी म्हणते की माझ्या रमाला तर काही होणार नाही ना. आणि लगेच कावेरीला सीमा आठवते. मावशीकडून फोन हिसकावून घेत कावेरी म्हणते की दे इकडे, मी सीमाला फोन लावते आणि कुठेही सीमाचा फोन, असे म्हणत आता मावशी ही सीमाचा फोन दाखवते. इकडे आता रमा त्या पॉइंटवर आलेली असते आणि रस्त्याच्या बाजूला एक म्हातारी बसलेली असते आणि खूप भूक लागली, देवासारखे तुम्ही मला काहीतरी पैसे द्या ना, असे ती म्हातारी जाणाऱ्या येणाऱ्या लोकांना बोलत असते. तेवढ्यात रमा तिथे येते आणि त्या म्हातारीला बघते. मावशी म्हणते की अगं पोरी, 2 दिवस काही खाल्लं नाही, मला काहीतरी खायला दे. तर रमा म्हणते थांबा, मी तुम्हाला काहीतरी खायला देते. आणि पटकन आता रमा बिस्किटाचे पुडे आणून त्या म्हातारीला देते. तेव्हा रमा त्या म्हातारीला म्हणते की बाई, तुम्ही असे का बसलात रस्त्यावरती, तुम्हाला घरदारातली कोणी माणसे नाही का? तेव्हा आता ती बाई म्हणते की काय करणार, पोरं सोरं आता त्यांच्या संसाराला लागलीत. आणि ती म्हातारी आता रमाकडे बघते आणि म्हणते की पोरी, तुझं लग्न झालंय का? तर रमा म्हणते हो. तेव्हा आता ती म्हातारी रमाला सुखी राहा असा आशीर्वाद देते. ती म्हातारी म्हणते की पोरी, ज्या बाईसोबत तिचं कुटुंब असतं ना, ती बाई सुखी असते. ती बाई म्हणते की नवऱ्यावरती भरभरून प्रेम कर आणि सुखाने संसार कर पोरी. तर रमा तिला होकार देते. रमा आता त्या म्हातारीला थोडे पैसेही देते. तेव्हा देव तुझं कल्याण करो असा आशीर्वाद ती म्हातारी आता रमाला देते. इकडे आता रमा पुन्हा अक्षयला भेटण्यासाठी अक्षयची वाट बघत असते. तेव्हा रमा पुन्हा अक्षयच्या आठवणीत हरून गेलेली असते. रिसॉर्टवर आपण कसे गेलो आणि अक्षयला कशी मिठी मारली आणि तुम्ही मला सोडून तर नाही जाणार ना, हे आपण कसे अक्षयला सांगितले. तर मी कधीच तुला सोडून जाणार नाही रमा आणि कायम आपण सुखी एकत्र राहणार आहोत असे अक्षयने आपल्याला कसे सांगितले हे आता रमाला आठवतं. बराच वेळ झाल्यानंतरही अक्षय काही येत नसतो. तेव्हा रमा ही अक्षयची वाट बघत तिथे थांबलेली असते. रमा विचार करते की किती वेळ झाला, अजूनही हे कसे आले नाहीत, करू का मी यांना फोन. रमाचं दुसरं मन म्हणतं की नाही नाही नको आत्ताच करायला, अजून वाट बघूयात. आणि इकडे तिकडे बघत अक्षयला बघत रमा आता रस्त्याने पुढे पुढे जात असते. आणि आता इकडे अक्षय आता त्याच्या गाडीतून अखेर त्या रस्त्यावरून त्या सनसेट पॉईंटवर येतो आणि आता कारमधून उतरत अक्षयने तो फुलांचा बुफे सोबत घेतलेला असतो. रस्त्यावरती येत आता अक्षय इकडे तिकडे बघतो आणि पटकन आता अक्षय रमाला फोन लावतो. तेव्हा अक्षयचा आलेला फोन बघून रमा खूप खुश होते आणि पटकन हॅलो कुठे तुम्ही असे अक्षयला बोलते. अक्षय म्हणतो की अगं रमा कुठे तुम्ही, आलोय. तेव्हा आता रमा म्हणते की किती वेळ मी तुमची वाट बघत तिथे होते, आता निघाली मी. तेव्हा आता अक्षय म्हणतो की अगं रमा असं काय करतेस, मी आलोय सनसेट पॉईंटला, कुठे तू, ये लवकर इकडे, कुठेस तू. तर रमा म्हणते की अहो मी इकडे आहे, इथे खूप झाडी आहेत. आणि तेवढ्यात रमाचे लक्ष अक्षयकडे जाते. फोनवरती रमा म्हणते की हे बघा इकडे, मागे बघा मागे बघा. आणि अक्षय समोर रमाला बघतो आणि दोघेही आता एकमेकांकडे येऊ लागतात. अक्षय सुद्धा खूप खुश झालेला असतो आणि रमा सुद्धा. आणि लगेचच आता रमा ही अक्षयकडे येत असताना पाठीमागून एक कार जोराने आता रस्त्यावरून येत असते आणि रमा रस्त्याच्या मधोमध अक्षयला भेटण्यासाठी पुढे चालत असते. तेवढ्यात पाठीमागून भरधाव आलेली ती कार अखेर आता रमाच्या अंगावर येऊ लागते आणि अक्षय बघतो. मोठ्याने अक्षय रमा असे ओरडतो, पण त्याच वेळेस त्या कारचा धक्का रमाला लागलेला असतो आणि रमा जोडाने वर उडून शेजारीच असलेल्या पुलाच्या त्या खोल दरीत जा पडते. आणि अक्षय आता पटकन रमा असे ओरडून रमाला हात देऊ लागतो, पण अक्षयच्या हातातून रमा काही लागलेली नसते आणि खोल दरीत पडताच मोठ्याने रमा असे अक्षय ओरडून रमाकडे बघू लागतो आणि त्या खोल दरीकडे. आणि त्या रस्त्यावरून रमा आपल्याकडे पळत येत असल्याचे अक्षयला दिसते आणि तो एक भास असतो आणि अक्षयच्या हातातील फुलं गुलाबाचे तो गुच्छ आता त्या दरीमध्ये हातातून गळून पडतो आणि मोठ्याने रमा असे ओरडत अक्षय आता रडू लागतो. हेल्प हेल्प करत अक्षय आता ओरडत असतो. आणि तेवढ्यात आता अक्षयला चक्कर येऊन अक्षय तिथे पडतो. तर पाठीमागून आता रमाची डुप्लिकेट रमा ही धावत पळत तिथे आलेली असते तिच्या बॉयफ्रेंडसोबत. तेव्हा रमा आता अक्षयला चक्कर आल्याचे बघते आणि पटकन आता तिचा बॉयफ्रेंड म्हणतो की माई आपण इथून निघूयात. तर रमा म्हणते ओय शीट, आपण मदत करायला हवी. तेव्हा तो माणूस म्हणतो की माई, जर तुला इथे तुझ्या मॉमने बघितलं ना, आपण जेलमध्ये जाऊ, तेव्हा प्लीज तू गाडीत जाऊन बस. तर आता रमासारखी दिसणारी ती मुलगी आता ऐकायला तयार नसते. तर तो मुलगा म्हणतो की माई, मी आहे ना, मी मॅनेज करतो, तू जा. तर रमा आता अक्षयकडे बघत तिच्या कारकडे जाऊ लागते आणि आता तो माणूस इकडे तिकडे बघतो आणि म्हणतो की आता जर याला इथून घेऊन जायचं असेल ना तर काहीतरी स्टोरी सांगावं लागणार. तोपर्यंत अक्षयच्या जो सभोवताली आता माणसे जमा झालेली असतात, गोळा झालेली असतात. इकडे आता कावेरीने सीमाला फोन लावलेला असतो. तेव्हा आता कावेरी म्हणते की अगं सीमा, रमाचा काही फोन बिन आला का नाही? अगं तिने दिवसभर काही फोन वगैरे केलाच नाही, मला तर तिची खूप काळजी लागून राहिली आणि भीती वाटून राहिली. सीमा म्हणते की कावेरी, अगं तू काही काळजी करू नको, आपली रमा आणि अक्षय अगदी व्यवस्थित आहेत. सीमा म्हणते की कावेरी, अगं रमाचा फोन आला ना तर मी अगोदर सांगेन की आईला फोन कर म्हणून, तू काही टेन्शन घेऊ नकोस, एकदम व्यवस्थित राहा. कावेरी म्हणते की नक्की? तर सीमा म्हणते हो. आणि आता इकडे पंकज मावशी कावेरीला समजावते. इकडे आता पाटील इन्स्पेक्टर घटनास्थळी आलेले असतात आणि ताबडतोब पोलीस आता अक्षयला बेशुद्ध असताना आता हॉस्पिटलच्या गाडीमध्ये घेऊन निघून जातात. आनंद आणि अभ्या तिथे आलेले असतात. तेव्हा आता अभ्या पाटील इन्स्पेक्टरला विचारतो की हे सगळं काय झालंय आणि रमा कुठे आहे? पाटील इन्स्पेक्टर म्हणतात की ॲक्च्युली इथले इन्स्पेक्टर माझे क्लासमेट आहे, त्यांनी मला हे सांगितलं. अक्षय मुकदम असल्यामुळे स्वतः मी या केसमध्ये इन्व्हॉल्व झालो आणि आलो. तेव्हा आता अभ्या पाटील इन्स्पेक्टरचे आभार मानतो. तेव्हा आता पाटील इन्स्पेक्टर अभ्या आणि आनंदला म्हणतात की रमाला गाडीने उडवलं आणि ती या दरीत पडली. ते ऐकून अभ्या आनंदला मोठा धक्का बसतो. पाटील इन्स्पेक्टर म्हणतात की आणि हे तुमच्या भावाने अक्षय मुकादमाने बघितलं आणि ते बेशुद्ध झाले, त्यामुळे या सगळ्याचा त्यांनी धक्का घेतला आणि ते चक्कर येऊन पडले असे आम्हाला इथल्या लोकांनी सांगितल्याचे पाटील इन्स्पेक्टर बोलतात. तर डोक्याला हात लावत आनंद म्हणतो की अरे यार, अक्षयने काही खाल्लं नसेल. इकडे आभ्या म्हणतो की रमा सापडली का? तर पाटील इन्स्पेक्टर म्हणतात की नाही, आम्ही सगळे आमची टीम रमाला शोधतोय आणि इथली सगळी परिसराची माहिती घेतोय. इकडे आता अक्षयला हॉस्पिटलमध्ये आणलेले असते आणि आता अक्षय हा रमा रमा असे तोंडाने पुटपुटत असतो. अक्षयला सलाईन लावलेलं असतं. डॉक्टर तिथे येऊन आता अक्षयला तपासतात आणि अक्षयला तपासल्यानंतर डॉक्टर आता रमाकांतला म्हणतात की तुम्ही काही काळजी करू नका, लवकरच हे शुद्धीवर येतील. इकडे आता सीमा, आई आजी आणि जान्हवीसुद्धा हॉस्पिटलमध्ये आलेले असतात. आई आजीला आता खूप वाईट वाटत असतं. तेवढ्यात आभ्या तिथे येतो तर सीमा आभ्याकडे बघत म्हणते की काय झालं, सापडली का रमा? तर डोक्याला हात लावत आभ्या आता इकडे तिकडे बघू लागतो. सीमा म्हणते की अरे काय झालं, बोल ना काहीतरी, सापडली का रमा? आणि आई तुम्हीच याला विचारा ना.
आई आजी म्हणते की अरे अभिजित, काय म्हणाले पोलीस? तर अभ्या म्हणतो की पोलीस म्हणाले सापडेल रमा, मी दादा आम्ही सगळेजण तिकडे जाऊन आलो. अभ्या म्हणतो की रमा खूप उंचावरून पडली आहे आणि तिथे खूप झाडं आहेत, तेव्हा इन्व्हेस्टिगेशनला थोडासा वेळ लागेल. तेव्हा आता सीमा डोक्याला हात लावते आणि म्हणते की सापडेल सापडेल माझी रमा सापडेल आणि आतमध्ये जाते. इकडे आता अभ्याच्या डोळ्यासमोर पाटील इन्स्पेक्टरने सांगितल्याचे आठवते. इन्स्पेक्टर म्हणालेले असतात की रमा ही खूप उंचावरून खोल दरीत पडली आणि तुमच्या भावाने अक्षय मुकादमाने हे सगळं बघितलं आणि त्यामुळे त्यांना चक्कर आली. हे सगळं आता अभ्याच्या डोळ्यासमोर येते. इकडे आता माही बनलेली ती रमा आता बाहेर येते, तर रमाची एंगेजमेंट असते. तेवढ्यात आता रमा ही ते सगळे एंगेजमेंटचे कपडे फेकून देते आणि बुलेटवर बसत आता जाऊ लागते. तेव्हा एक बाई म्हणते की अव माही, आज तुमची एंगेजमेंट आहे, तुम्ही कुठे चाललात? थांबा मी तुमच्या मॉमला बोलावते. तर बुलेटवर आता ती माही तेथून निघून गेलेली असते. इकडे आता अक्षय हा कॉटवरती झोपलेला असतो, बेशुद्ध असतो. तर इकडे जान्हवी आता अक्षयची ती बॅग आणि त्या बॅगमधील सगळ्या चिठ्ठ्या बघत असते. तेवढ्यात आता अक्षय शुद्धीवर येऊन मोठ्याने रमा असे ओरडतो, तर जान्हवी अक्षयकडे बघते. अक्षय आता शुद्धीवर हे जान्हवीला म्हणतो की वहिनी, रमा अगं खोल दरीत पडली, मी तिला बघितलं, कुठे रमा? आणि अक्षय जाऊ लागतो. जान्हवी आता अक्षयला धरू लागते. तेव्हा आता जान्हवी म्हणते की अरे अक्षय, रमा सुखरूप आहे, हे बघ आम्ही आहोत ना तिची काळजी करायला, तुला डॉक्टरांनी आराम करायला सांगितलं आहे. इकडे आता तेवढ्यात अक्षय समोर रमाने लिहिलेली चिठ्ठी येते. जेव्हा आता रमाने लिहिलेलं असतं की तुम्हाला काय वाटलं की मला न सांगता चिठ्ठी लिहून तुम्ही मला सोडून गेलात ना, तेव्हा आता मी सुद्धा मी नसताना तुम्हाला आता कशी चिठ्ठी लिहून ठेवते आणि तुम्हाला काय करायचं ना ते सांगते. तेव्हा आता लगेचच अक्षय जान्हवीकडे बघत म्हणतो की वहिनी, रमा सुखरूप आहे ना? तर जान्हवी म्हणते हो. तेव्हा आता अक्षय म्हणतो की वहिनी, मला या चिठ्ठ्यांना हातही लावायचा नाही, रमा सुखरूप आहे ना, जेव्हा रमा परत येईल ना त्यानंतर मी ही चिठ्ठ्या वाचेन, आता मी या चिठ्ठ्या वाचणार नाही. अक्षय म्हणतो की जान्हवी वहिनी, मला रमाला भेटायचंय, तिच्याशी बोलायचंय, तुम्हाला फोन लावून दे, कुठेही ती. तेव्हा जान्हवी म्हणते की अक्षय, तुला रमाला भेटायचं ना, तू काही काळजी करू नकोस. जान्हवी म्हणते की डॉक्टरांनी तुला आराम करायचा सांगितला, अक्षय मी तुझ्यासाठी कॉफी घेऊन येऊ का? मी कॉफी आणते, तू विचार करू नकोस, असे जान्हवी अक्षयला बोलते. इकडे आता जान्हवी ही कॉफी आणायला जाते, तर अक्षयच्या मनातून रमा काही जातच नसते. रमा रमा करत अक्षय आता रमाचा विचार करत असतो. डोक्याला हात लावत अक्षय म्हणतो की रमा, जोपर्यंत तू मला भेटत नाही ना तोपर्यंत मी या चिठ्ठीला हात लावणार नाही, नाही वाचणार मी ही चिठ्ठी. आणि आता अक्षयला मोठा रमाचा धसका लागलेला असतो. इकडे आता रमाला त्या खोल दरीत बघण्यासाठी पाटील इन्स्पेक्टर, आनंद, अभ्या सगळेजण आता त्या दरीमध्ये इकडे तिकडे शोधत असतात. तर आता रमाच्या हातातील घड्याळ, रमाच्या कानातलं ते सगळ्या गोष्टी आता त्यांना भेटत असतात. पण मात्र इकडे रमा काही सापडत नसते.
इकडे आता रमा सापडत नसल्यामुळे रमाचा ध्यास घेतलेला अक्षय पुन्हा आता बेशुद्ध होतो. तर पुन्हा आता त्याला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करतात. तेव्हा आता डॉक्टर अक्षयची ती अवस्था आणि प्रकृती बघून आता आई आजीकडे येतात आणि म्हणतात की झाल्या प्रकाराचा त्यांनी खूप धसका घेतला आहे आणि ते डिप्रेशनमध्ये गेलेत आणि जर त्यांनी ते लवकर व्यवस्थित डिप्रेशनमधून बाहेर आले नाही तर ते कधीच स्वतःच्या पायावर चालू शकणार नाही. ते ऐकताच आता आई आजीने तोंडाला हात लावलेला असतो. तर सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो आणि डॉक्टरांनी अक्षयचे भयानक सत्य सांगितलेले असते. तर आता माही असलेली रमा ही अक्षयला भेटणार का आणि ती माही आहे की रमा याचे भयानक सत्य आता कसे बाहेर येणार हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.